नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत आणि चांदवड बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, या दोन्ही बाजार समित्यांमध्ये दुपारनंतर कांदा दरात काय बदल झालेला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील चांदवड बाजार समिती कांदा आहे लाल, तर आवक आहे नऊ हजार क्विंटलची चांदवडमध्ये. तर कमीत कमी दर आठशे, सर्वसाधारण सतराशे, तर जास्तीत जास्त दर चांदवड बाजार समितीमध्ये एकोणावीसशे नव्वद रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, चांदवडमध्ये जवळपास दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. तर पिंपळगाव बसवंत बाजार समिती मित्रांनो कांदा आहे पोळ. तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आवक आहे अकरा हजार सातशे क्विंटलची पिं पोळ कांद्याला. तर कमीत कमी दर इथे आठशे रुपये क्विंटल विकलेला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला पिंपळगाव पिंपळगावमध्ये अठराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीचा कांदा तेवीसशे चार रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे आणि चांदवडचे कांदा बाजार भाव.